ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
56 इंचाची छाती आता कुठे गेली? हे केंद्राचे अपयश, केंद्र सरकारने त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे, नाना पटोले. आम्हीच करू शकतो अशा पद्धतीने आश्वासन देऊन लोकांना मूर्ख बनवले. आता काश्मीर असुरक्षित आहे. 56 इंचाची छाती आता कुठे गेली आहे? आम्हाला राजकारण करायचं नाही. दिल्लीत आणि केंद्रात सरकार यांचं असताना हे आतंकवादी या ठिकाणी आले कुठून, असा प्रश्न निर्माण होत आहे. नरेंद्र मोदींनी दिलेल्या खोट्या आश्वासनांची पोलखोल आता झाली आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. पुलवामा पहलगाम घटनेच्या वेळी आम्ही सरकारच्या सोबत होतो. पहलगाम पुलवामाच्या घटनेनंतर राजकारण केलं नाही. ऑपरेशन सिंदूरच्या नावावर रात्री आम्ही भारताकडे बघणार नाही ही जी भूमिका मांडली होती त्याचं आता काय झालं? हे केंद्राचे फेल्युअर आहे आणि त्याची जबाबदारी केंद्र सरकारने स्वीकारावी, अशी प्रतिक्रिया आमदार नाना पटोले यांनी दिली. पाहूया ते काय म्हणतात.
आम्हीच करू शकतो अशा पद्धतीचं खोटं आश्वासन देऊन या देशाच्या लोकांना बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली. मग आता काश्मीर असुरक्षित आहे, दिल्ली असुरक्षित आहे, तर आता कुठं गेले 56 इंचीचा सीना? याच्यामध्ये आम्हाला राजकारण करायचं नाही आहे. मला भाजपचं काय उत्तर येणार आहे ते आम्हाला माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं दिल्लीतलंही सरकार यांचंच, केंद्रातलंही सरकार यांचंच, मग हे आतंकवादी या देशामध्ये आले कुठून? हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं देशाच्या लोकांना जे खोटे आश्वासन दिले त्याची ही पोल खोलली गेलेली आहे. ही घटना आमच्या देशावर हा एक प्रकारचा भ्याड हल्ला आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो.
तो अशा स्थितीत देशाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. राजकारण करणं कितपत योग्य आहे? राजकारण करायला बाकी सगळे दिवस आहे.
म्हणजे मला वाटलं तुम्ही हा प्रश्न विचारणार, पण हे घटना एक नाही. पुलवामातली घटना झाली, पहलगामची घटना झाली, त्याच्यात आम्ही पूर्ण सरकारच्या सोबत होतो. पण ज्या पद्धतीनं सरकारने पहलगामच्या घटनेमध्ये राजकारण केलं, ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या नावाने देशाच्या लोकांना पाकिस्तानशी आता पाकिस्तान आमच्याकडे डोळे उचलून बघणार नाही अशा पद्धतीचं जे भूमिका मांडलेली होती ते कुठं गेली? आणि म्हणून हे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि हा जेव्हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचं हे फेल्युअर आहे आणि केंद्र सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी ही भूमिका आमच्या, याला राजकारण नाही आहे.
तर आतापर्यंतची मोठी.